खूप चांगली करून दिली. अनिकेतला बाद करण्यामध्ये यश आलंय. राईट मोर the विकेटने विश्वास. बॅटची कडा आहे, चेंडू ट्रॅव्हल होते थर्ड मॅनच्या दिशेने. आउटफील्ड फास्ट, थर्ड मॅन सीमा रेषेच्या बाहेर, चौकार. Thank you so much. धावसंख्या यावेळेस पाहायला मिळते ती म्हणजेच चार, एक बाद चार ही धावसंख्या आहे. पुन्हा एकदा लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉल आणि धावसंख्या एकने पुढे जाईल. पाच धावा धावफलकावरती आहेत. हाफ ट्रॅकर व्ही शेप मध्ये खेळण्याचा प्रयत्न, mistiming, down the ball fielder, टिपलाय झेल आणि समाप्त होतोय फलंदाज अंकुशचा खेळ लागतोय. अजून एक धक्का, विकेटचं पतन. एस सी एस गावडी पंधारेवाडी या टीमने दोन विकेट गमावलेत. मिळतील चेंडूवरती एकूण दोन धावा. सेकंड सेमीफायनल चा हा सामना सुरू आहे. तीन षटकांचा सामना आपण पाहतोय. दोन बाद सात ही धावसंख्या आहे.
गोलंदाज विश्वास dancing down the wicket, इनफिल्डच्या वरून खेळतात लॉंग ऑफ, सीमारेषेच्या बाहेर आहे तो चौकार. विकेटचं पतन, शेवटच्या बॉलवरती विकेट मिळवली आहे. फलंदाज झालाय बाद. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे तीन बाद अकरा. पुन्हा एकदा ऑनसाईडला खेळतायत, क्षेत्ररक्षक आहे शॉर्ट मिड विकेटला आणि त्याच्यावरती मिळते एक धाव. धावसंख्या एकने पुढे जाईल बारा. तीन षटकांचा सामना आहे. याआधी आपण पाहिलं तर भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे या टीमने सामना जिंकून थेट अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय आणि दुसरा संघ कोणता असेल त्यासाठी हा सामना सुरू आहे या दोन टीम मध्ये. इनफिल्डच्या वरून खेळतात, गॅप मधून चेंडू चाललाय डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने, चांगले क्षेत्ररक्षण आणि त्याच्यावरती मिळतील या धावा दोन. धावसंख्या दोन ने पुढे जाईल चौदा. तीन षटकांचा सामना आहे. सेकंड सेमीफायनल सुरू आहे या दोन संघांमध्ये. पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळतं, डीप मधून फिल्डर येतील, लॉंग चेस आहे, पायामध्ये अडवण्याचा प्रयत्न असफल राहिलाय आणि येतोय हा चौकार या चेंडूवरती फलंदाज हितेशच्या बॅटमधून.
धावसंख्या आहे अठरा. ए एन पी लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे. अनेक प्रेक्षक youtube च्या माध्यमातून या घर बसल्या सामन्याचा आनंद घेत आहेत, त्यांचं देखील स्वागत आहे. अरुणजी पाटील जे फाउंडर आहेत ते स्वतः नक्कीच उपस्थित आहेत आणि हा झेल सोडलाय. कॅचेस विन the matches, पकडा झेल आणि जिंका हा क्रिकेटचा खेळ. जीवनदान मिळत आहे आणि मिळतील चेंडूवरती एकूण दोन धावा. धावसंख्या दोन पुढे जाईल ट्वेंटी. वीस धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक हे दुसरं सुरू आहे. गोलंदाजी चांगली होती परंतु क्षेत्ररक्षक साथ देत नाहीयेत. पुन्हा एकदा ड्राईव्ह करतायत. लॉंग ऑफला डीप मध्ये फिल्डर उपस्थित आहेत. चांगले क्षेत्ररक्षण ऑन the stump पैकी धावबादची संधी होती परंतु चेंडू हातामध्येच ठेवलाय गोलंदाजाने गणेश आणि मिळतील चेंडूवरती एकूण दोन धावा. धावसंख्या ट्वेंटी टू बावीस. बावीस धावा, एक चेंडू शिल्लक या षटकातील. पुन्हा एकदा ड्राईव्ह करतायत, डीप मध्ये फिल्डर उपस्थित आहेत वाईडिश लॉंग ऑफला आणि पुन्हा एकदा मिळतील या चेंडूवरती एकूण दोन धावा. पहिल्या दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ट्वेंटी फोर चोवीस. ची कडा आहे आणि सुरक्षित दोन्ही फलंदाज पॉपिंग क्रीज मध्ये पोहोचले. चेंडू पडला नो मॅन्स लँड झोन मध्ये, त्याच्यावरती मिळते एक धाव. धावसंख्या एकने पुढे जाईल ट्वेंटी फाय. तीन बाद पंचवीस ही धावसंख्या आहे. अंतिम षटक सुरू आहे. गोलंदाज जगदीपच सँडी सँडी यांना विनंती असेल आपण कुठे असेल तर या पॉइंटला क्षेत्ररक्षक आहेत आणि त्याच्यावरती देखील एकच धाव मिळते. धावसंख्या एकने पुढे जाईल ट्वेंटी सिक्स सव्वीस धावा धावफलकावरती. सँडी आमचे बाहुबली सँडी, आपण कुठे असेल तर या.
परफेक्ट यॉर्कर, परफेक्ट यॉर्कर हा चेंडू आहे. धावबादची संधी असेल, विकेट सॅक्रिफाईस करावी लागते. एक मिनिट बॅट्समन थांबा, एक मिनिट, एक मिनिट बॅट्समन थांबा, कारण की I think bells पाडली नाहीये, बेल्स हातामध्ये घेतली. येस, पंचांचा निर्णय अंतिम असेल याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. आणि एक धाव पूर्ण झाले पंच. येस, एक धाव पूर्ण होते आणि धावसंख्या एकने पुढे जाईल. आपण पाहू शकाल ट्वेंटी सेवन. स्वप्नील सर एक मिनिट या, आम्ही थोडीशी चर्चा करणार आहोत. एक इन्सिडेंट झाला होता कासगाव नाईट स्पर्धेमध्ये, ती आम्ही चर्चा तुमच्याशी करणार आहोत. येस, आपण सामना सुरू करायचा आहे. जेव्हा इनिंग ब्रेक होईल तेव्हा नक्कीच आपण ती चर्चा करूया. तीन चेंडू शिल्लक आहेत. ड्राईव्ह करताय क्षेत्ररक्षक डीप मध्ये नक्कीच उपस्थित आहेत. धावबादची संधी आणि पुन्हा एकदा बचावलेत, बचावलेत. Good running between the wicket. मिळतील या चेंडूवरती एकूण दोन धावा. धावसंख्या दोन ने पुढे जाईल ट्वेंटी नाईन. एकोणतीस धावा धावफलकावरती आहेत आणि षटक क्रमांक हे शेवटचं सुरू आहे आणि दोन चेंडू अजूनही शिल्लक आहेत. पहिल्या चेंडूवरती अनिकेत बाद झाले होते, त्यानंतर चांगली धावसंख्या बनवली आहे, कारण की संध्याकाळचं सत्र आहे आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये धाव बनवणं कठीण जातं. वाईड यॉर्करचा वापर केला आहे, चांगली गोलंदाजी आणि आला हा डॉट बॉल. धावसंख्या आहे ट्वेंटी नाईन. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे. भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे संघ देखील वाट पाहतोय की त्यांच्या समोर कोणता संघ येईल खेळण्यासाठी अंतिम सामना. ऑन साइडला खेळतात, एलिव्हेशन नाहीये, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, टिपलाय झेल आणि समाप्त होतोय फलंदाज. आपण पाहतोय हितेशचा खेळ अंतिम चेंडूवरती विकेट. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे एकोणतीस आणि तीस धावांचं टार्गेट सेट केलंय या मॅच मध्ये.
तीस धाव बनवायचे आहेत आणि पहिला चेंडू आलाय व्हाईट बॉल. अवांतर धावेने श्री गणेश होती आहे. केसीएस गेलवडे या टीमची धावसंख्या आहे एक. अठरा चेंडू आणि एकोणतीस धाव बनवायचे आहेत. जो संघ जिंकेल तो संघ अंतिम फेरीमध्ये प्रवेश करेल. मेगा फायनल. बॅटची गडा आणि प्रयत्न प्रयत्न खूप चांगले केले होते. फिल्डर होते तन्मय. तन्मयने शंभर टक्के दिलेत, स्वतःला झोकून दिले होते, डाईव्ह लगावली होती आणि मिळते एक धाव. ऍक्शन रिप्ले मध्ये आपण पाहतोय बॅटची कडा होती, टॉपेज होता आणि तन्मयने त्यानंतर क्या बात आहे डाईव्ह लगावली आणि या नक्कीच तीन धावा वाचवलेल्या आहेत. धावसंख्या आहे दोन.
ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, मिसटायमिंग, स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक टिपलाय झेल, बिग विकेट डाऊन लागतोय. हा पहिला मोठा धक्का बॅटिंग करणाऱ्या केसीएस गेलवडे या टीमला. Subhash back to the pavilion. चांगली करतायत. तीन चेंडू फेकलेत, अवघ्या दोन धावा खर्च करतोय आणि एक सफलता देखील प्राप्त केली आहे. पुन्हा एकदा बॅकफुटला गेले, स्क्वेअर कटचा लाजवाब देखना, नजाकत बरा फटका, बॅकवर्ड पॉइंट, सीमारेषेच्या बाहेर चौकार. आणि येथे हा डॉट बॉल. तेरा चेंडू शिल्लक आहे, चोवीस धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. तेरा चेंडू आणि बनवायच्या धावा चोवीस या मॅच मध्ये. पुन्हा एकदा बॅटची कडा आणि क्या बात आहे, तन्मयीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पुन्हा एकदा दोन धावा वाचवले आपल्या टीमसाठी, मिळतील या दोन धावा आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे आठ. बारा चेंडू शिल्लक, जिंकण्यासाठी बनवायच्या धावा बावीस या मॅच मध्ये.
बारा चेंडू आणि बावीस धावा. पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती पाठवलाय लॉंग ऑन सीमा रेषेच्या बाहेर. Welcome to the ground हे सांगत असताना लगावला षटकार. अकरा चेंडू आणि सोळा धावांची गरज आहे या मॅच मध्ये. अकरा चेंडू बनवायच्या धावा सोळा सामना जिंकण्यासाठी. यावेळेस लाईन चुकीची आहे, षटकार आला होता आणि त्यानंतर येतोय व्हाईट बॉल. अकरा चेंडू आणि पंधरा धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा बॅकफुटला गेले, फक्त दिशा दिली आहे. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. पॉइंट सीमारेषेच्या बाहेर हा चौकार येतोय. To the slot and out of the plot. Long on सीमारेषेच्या बाहेर षटकार. नऊ चेंडू आणि पाच धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. नऊ चेंडू शिल्लक आहेत, पाच धाव बनवायचे आहेत.
फुलटॉस चेंडू आहे, ड्राईव्ह करतात गॅप मधून, चेंडू चाललाय लॉंग ऑनच्या दिशेने. स्कोर लेवल चौकार येतोय. जिंकण्यासाठी एका धावेची गरज आहे. केसीएस स्पोर्ट्स गेलवडे टीमला अफलातून खेळ राहिलाय या मॅच मध्ये, वर्चस्व निर्माण केलंय या सामन्यामध्ये. एका धावेची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. स्कोर लेवल ऑन साइडला खेळतात आणि विजयाचा हा फटका येतोय आणि सामना जिंकला आहे. केसीएस गेलवडे संघ दाखल होतोय अंतिम फेरीमध्ये आणि अंतिम सामना असेल भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे आणि त्यांना फाईट करेल केसीएस गेलवडे. या दोन टीम मध्ये सामना असेल चार षटकांचा आणि या सामन्याचा मॅन ऑफ the match.